लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून नुकतीच साईंच्या समकालीन भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड, संगीता गायकवाड, साईराज गायकवाड, अभिराज गायकवाड, स्नेहल गायकवाड आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी अन्नदान व शिर्डी शहरातील दिव्यांग व साईनाथ रुग्णालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना 11 सायकली वाटप करत अन्नदान करून करण्यात आली. अरुण गायकवाड म्हणाले की साईबाबा हयातीत असताना लक्ष्मीबाई शिंदे या बाबांना नियमित भोजन देत असत. या दरम्यान साईबाबांनी त्यांच्या निर्वाणाच्या काही क्षणांपूर्वी लक्ष्मीबाई शिंदे यांना बोलावून घेतले व त्यांना चांदीची 9 नाणी दिली. त्यानंतर लक्ष्मीबाईंची सेवा त्यांच्या सुनबाई सोनूबाई यांनी केली. त्यामुळे लक्ष्मीबाईंनी ही 9 नाणी त्यांच्या स्वाधीन केली. सोनूबाईंच्या सेवेचे फलद्रूप म्हणून त्यांची कन्या शैलजाताई शिंदे गायकवाड व नातू अरुण गायकवाड यांच्याकडे आजही 9 नाणी आहेत. या धार्मिक कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी स्थापन करण्यात आली आहे.
ओम साईनाथाय नमः. मी अरुण शिंदे गायकवाड. साईबाबांना भोजन घालणाऱ्या ज्या लक्ष्मीबाई शिंदे होत्या त्यांच्या मी नातीचा मुलगा. जे माझ्या आईचं नाव शैलजा शिंदे गायकवाड. तर त्यांनी साईबाबांच्या हयातीत 45 वर्षापेक्षा जास्त भोजन सेवा केली आणि साईबाबांनी त्यांना सेवेचं फळ म्हणून हे चांदीची 9 नाणी दिली होती, जी प्रसादरूपी चांदीची 9 नाणे जे चांदीच्या फ्रेममध्ये आहेत, ओरिजिनल नाणे हे चांदीच्या फ्रेममध्ये आहेत, तर ती 9 नाणी दिली होती नवविधा भक्तीचं प्रतीक म्हणून. आणि त्या काळात त्यांनी बाबांना भोजन दिले, तर त्यामुळं आम्ही तो एक आदर्श घेऊन आज त्यांची 2 जून 1963ला त्यांचं निधन झालं होतं. आज त्यांची 62वी पुण्यतिथी आहे. तर त्या पुण्यतिथीला आज आम्ही एक काही जे नेत्र शिबिरासाठी जे लोक येतात किंवा इतर लोकांसाठी अन्नदान ठेवलेलं आहे. 2-3 ठिकाणी आम्ही अन्नदान ठेवलेलं आहे. तर एक भोजन सेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. हा एक आजीनी पणजीनी शिकवलेला वसा घेऊन आम्ही ते एक काम चालू ठेवलेलं आहे. त्यांनी सेवा जी केली त्याचं ते सेवेचं फळ आज आम्हाला जगभरात भारतभर ठिकठिकाणी आम्ही त्या निमित्ताने एक ट्रस्ट तयार केला, श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट. आणि हे 9 नाणे हे साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टमध्ये आहे. तर त्यामुळे त्याचं हे एक ट्रस्टमध्ये जे काही दान येतं ठिकठिकाणी आम्हाला बोलवलं जातं, त्याच्यातून जे दान येतं तर ते आम्ही त्या दानाचा वापर हा गोरगरीब जनतेसाठी ज्यांना गरज आहे तर एक नेत्र शिबिराच्या माध्यमातून. त्यानंतर आज आम्ही सायकल वाटप ठेवलं आहे, अन्नदान ठेवलं आहे. कारण आज त्यांची 62वी पुण्यतिथी आहे.
आणि त्याचं साई भक्तांना पण माहिती हो, ग्रामस्थांना पण माहिती हो आणि याचा एक लोकांना जी सेवा केली, हे सेवेचं महत्त्व काय असतं हे सगळ्यांना कळावं म्हणून आम्ही हा आज पुण्यतिथीचा प्रोग्राम पण ठेवलेला आहे आणि त्यानिमित्त एक अन्नदान पण ठेवलेलं आहे. तर साई भक्तांनी, ग्रामस्थांनी आणि बाकीच्या सगळ्यांनी याचं एक सेवेचं व्रत हे चालू ठेवावं अशी माझी सर्वांना एक नम्र आवाहन आहे. आणि या निमित्ताने हे सगळं आहे. तर मी सगळ्यांना सांगतोय की प्रत्येकाने या विविध संघटना यांनी येऊन, मागच्या वेळेस लायनेस क्लबच्या महिला आल्या होत्या, त्यांनी पण बरेच गरजू लोकांना येथे आणून त्यांचं नेत्र तपासणी केली, का ज्यांना मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं होतं मोतीबिंदूचं ऑपरेशन पण केलं. तर अशा प्रकारे ही सेवा आम्ही लक्ष्मीबाईंनी जी सेवा केली, त्यानंतर त्यांच्या सुनबाई म्हणजे माझ्या आजी सोनूबाई, त्यांनी ही सेवा पुढं चालू ठेवली. मग सोनूबाईंची मुलगी म्हणजे माझी आई हिराबाई नाना पाटील शिंदे उर्फ शैलजा शिंदे गायकवाड, या त्यांनी पण ही पुढे सेवा चालू ठेवली. तर ती सेवा आम्ही पुढे घेऊन जात आहोत. माझ्यानंतर माझी पिढी, माझ्या पत्नी संगीता गायकवाड आणि साईराज गायकवाड या दोघांनी हे पुढं चालू ठेवलेलं आहे आणि चालू ठेवतीलच ही माझी अपेक्षा आहे. आणि ग्रामस्थ पण याला सहकार्य करतील काही. तर हे सर्व जे चालू आहे ही सेवा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.